नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे ईश्वरी गोट फार्म यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सकाळचा टाईम आहे आणि आज आपण आपल्या शेळ्याला जांभळीचा पाला टाकलेला आहे बघा, मस्त आवडीनं खायला तर. मित्रांनो, आपल्या फार्मवर पहिल्यांदाच आपल्या बीटल बोकडचा रिझल्ट आलेला आहे. मी ते तुम्हाला दाखवणार आहे बघा. हा आपला जो बीटल बोकड दिसायला तुम्हाला, त्याचा रिझल्ट आपल्या फार्मवर आलेला आहे. मित्रांनो, आपल्या शेळ्या पूर्णपणे गावरान आहेत, बघू शकताय, पूर्णपणे गावरान शेळ्या आहेत. आणि हा बोकडाचा हा आपला बीटल बोकड आहे. पाखरे चल चल पाखरे, हा बघा पाखरे चल चल. हा बोकडे आपला एक 12-13 महिने झालेत मित्रांनो त्याला, आणि याचा आता रिझल्ट आपल्या फार्मवर आलेला आहे. 13 महिने झाले असतील. शेळ्या बघू शकता, पूर्णपणे गावरान शेळ्या आहेत बघा. आता याचा रिझल्ट तुम्हाला दाखवतो मित्रांनो, आपल्या बिटलचा कसा आलेला आहे. हे बघा पिल्ली बघू शकता मित्रांनो, हे तिन्ही पण पिल्ली ह्या बीटल क्रॉसच आहेत आपली. एक 8 ते 10 दिवसाची पिल्ली आहेत मित्रांनो तिन्ही पण. बघू शकता कशी आलेली तर. मित्रांनो, वजनामध्ये भरपूर फरक पडला आहे बघा यांच्या. आपल्या गावरान पिल्ल्यापेक्षा जास्त वजन वाढायची आणि जन्मताचं स्ट्रक्चर यांचं मोठं आहे बघा. बाहेर गेली तर तुम्हाला दाखवतो बघा जवळून कसं 8 ते 10 दिवसाची पिल्ली इथं. हे बघा, हे बघा मित्रांनो, पिल्लू कान वगैरे याचे सगळ्यात जास्त लांब आलेले इथं. हे इकडे दुसरं आणि हे एक तिसरं, असे तीन पिल्ले आपले फार्मवर झाले. तर कानाची लांबी बऱ्यापैकी लांब आहे आपल्या गावरान शेळ्यापेक्षा आणि स्ट्रक्चर पण आपल्या गावरान पिल्ल्यापेक्षा मोठं आहे. आता हे बघा पिल्लू, ह्या तिन्हीपैकी याची कानाची लांबी सगळ्यात जास्त आली बघा. हे बघा, एक नंबर पिल्लू आहे मित्रांनो, 8 ते 10 दिवसाची पिल्ली आहे. तर बीटल बोकड जर क्रॉस केला तर या प्रकारचे पिल्ले आपल्या फार्मवर येऊ शकतात बघा. आता जसं जसं यांची ग्रोथ होईल वगैरे, जसं जसं यांची वाढ होईल ते तसं मी तुम्हाला अपडेट देत राहील बघा. असे पिल्ले आपल्या फार्मवर आलेले आहेत बघा, पूर्णपणे गावरान शेळ्या आहेत आणि बिटलचा बोकड.
तर बघा मित्रांनो, असा रिझल्ट आलेला आहे. बिटलचा रिझल्ट आपल्या फार्मवर कसा आलेला आहे, कसं नाही, कसं वाटली पिल्ली, तर कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.